नमस्कार, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, आजकाल सोशल मीडियावर मी ज्या पोस्ट करतो आहे, पॉलिटिकल पोस्ट, सध्या इलेक्शनचा काळ असल्यामुळे पॉलिटिकल पोस्ट जास्त करतो आहे आणि अर्थातच माझी प्रत्येक पोस्ट माझ्या सदसद्विवेक बुद्धीला जे पटतं त्याच्यावर आधारित असते, कोणाचा इन्फ्लुअन्सने नसते. मी कोणाचाच इन्फ्लुअन्स ऐकत नाही. मी फक्त संविधान मानतो आणि लोकशाही मानतो. यात मी माझं सरळ समर्थन, माझी राजकीय भूमिका ही क्लिअर आहे. मी जरी राजकारणात नसलो सक्रिय तरी राजकीय भूमिका आहे की संविधान वाचलं पाहिजे. संविधानाचा शत्रू हा BJP RSS आहे, लक्षात घ्या. काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी नाही आणि महाविकास आघाडी देखील नाही. आणि जे पक्ष नेते हे भाजपला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत करत आहेत हे संविधानाचे शत्रू आहेत. मग ते कोणी का असेना, ते किती का आव आणत असेना, हे शत्रू आहेत. जे लोक प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष जे काही काँग्रेसमध्ये लपलेले आहेत, काही अजूनही उद्धव ठाकरेंच्या गटात असतील, काही अजूनही शरदचंद्र पवार यांच्यासोबत असतील किंवा ते वंचित, मनसे यासारख्या पक्षांमध्ये असतील, जे जे लोक कळत न कळत भाजपला मदत करतील ते देशाच्या विरोधात, संविधानाच्या विरोधात काम करतायत, याच्यात शंका नसावी कोणालाच, लक्षात घ्या. मग तुमच्या नेत्यांनी ते ठरवून केलेलं असो किंवा त्यांच्या खुन्नसपोटी असो किंवा अभिमानापोटी असो, त्यांच्या अतिअभिमानापोटी किंवा त्यांनी काही डिलिंग केलेलं असो, हे मला माहीत नाही, मला त्याच्यावर बोलायचं देखील नाही. मला दोन प्रकारचे, तीन प्रकारचे लोक सोशल मीडियावर ट्रोल करतायत सध्या. फार ट्रोल करत नाहीत, पण जे करतात त्याच्यामध्ये पहिला जो गट आहे तो म्हणजे जेन्युन भाजपचे RSSचे समर्थक आहेत की त्यांचे अकाउंट प्रोफाईल हे लॉक्ड नाहीत आणि त्यांच्या पोस्ट बघितल्या तर ते मोदी, फडणवीस, RSS, देशभूमी, अखंड भारत, देवाचे फोटो, हिंदू देवदेवतांचे फोटो आणि पोस्ट करताना हे RSS BJPचं जाहीर समर्थन करतात, घालून पाडून बोलतात, व्यक्तिकेंद्रित टीका करतात, असे हे लोक आहेत. दुसरे जे लोक प्रोफाईल जे टीका करतात, ट्रोल करतात मला आजकाल, ते लॉक्ड प्रोफाईल्स असतात. म्हणजे ते फेक अकाउंट हे भाजपच्या IT सेलवाल्यांनी चालवलेले असतात, हे आपल्याला लगेच कळतं. त्यांच्या प्रोफाईलवर क्लिक केलं की लॉक्ड म्हणून येतं आणि ते आपल्या प्रोफाईलवर एकतर अर्वाच्य भाषेत किंवा डिसेंट भाषेत आपल्याला विरोध करतात, काहीतरी टामटूम भाजपा IT सेलच्या पोस्ट करतात किंवा आपण जे लिहिलेलं आहे त्याला ते विरोध करतात आणि BJP RSSचं कौतुक करणारा असं काहीतरी लिहितात. आणि तिसरा गट जो मला ट्रोल करतो आहे, जेव्हापासून मी वंचितच्या बाबत भूमिका घेतलेली आहे की वंचितने महाविकास आघाडीसोबतच राहायला पाहिजे, वेगळं लढायचं नाही, कारण त्याच्यामध्ये आपल्याला संविधानाचा धोका आहे, भाजपला मदत होते. मागच्या 2019ला देखील वंचितने वेगळं गेल्यामुळे भाजपला सरळ सरळ मदत झाली आणि यावेळी ती होऊ नये म्हणून मी जाहीर भूमिका घेतली. त्या भूमिका घेतल्यापासून मला वंचितचे जे समर्थक आहेत ते टार्गेट करतायत आणि ते जे टार्गेट करतायत हे भाजपचे अंधभक्त ज्या रीतीने टार्गेट करतात तसंच ते देखील टार्गेट करतायत. म्हणजे ही व्यक्तिपूजा, विभूतीपूजा जी BJPमध्ये आहे असं आपण मानत होतो ती वंचितच्या लोकांमध्ये देखील दिसून येते आहे. ते सुद्धा आता अर्वाच्य भाषेत पर्सनल टीका करायला लागलेत. एक साधी टीका तुम्हाला सांगतो, लोक जे अंधभक्त आहेत RSS BJPचे ते मला कोरोना काळापासून मला ट्रोल करताना असं लिहितात की तू डॉक्टर आहेस की कंपाऊंडर आहेस. आता ह्या मूर्ख लोकांना, कमी बुद्धीच्या लोकांना डॉक्टर हा कंपाऊंडरपेक्षा श्रेष्ठ असतो असं वाटतं. म्हणजे कंपाऊंडरचं आयुष्य हे कनिष्ठ आहे आणि डॉक्टरचं आयुष्य हे श्रेष्ठ आहे. आणि एखाद्या डॉक्टरला जर आपण कंपाऊंडर म्हणून चिडवलं तर त्याची बेइज्जती होईल, त्याला राग येईल, त्याला कमीपणा वाटेल. असा तुच्छ मनुवादी विषमतावादी विचार हे RSSचे BJPचे भक्त लोक करत होते. परंतु तेवढेच लोक करतात असा माझा जो गैरसमज होता तो आता वंचितच्या लोकांनी मोडलेला आहे. वंचितचे लोक देखील अशा हिनवणाऱ्या पोस्ट करायला लागलेत की हा डॉक्टर की कंपाऊंडर, आणि वंचितचे समर्थक लिहितात. मला याचं आश्चर्य वाटतं. याच्यात मला शंका अशी येते की हे वंचितच्या नावाने जे फेसबुक अकाउंट तयार करून हे त्या नावाने ट्रोल करतायत का? जसे राज ठाकरेंच्या नावाने ट्रोल करणारे देखील BJPने अकाउंट सुरू केले होते. जेव्हा राज ठाकरेंनी घंटा आणि हे काय काय सुरू केलं होतं मशिदीच्या संदर्भातलं प्रकरण, आणि तेव्हा जेव्हा आम्ही विरोध केला होता तेव्हा आम्हाला ट्रोल करणारे, आम्हाला म्हणजे मी आणि इतर लोकांनी ज्यांनी आवाज उठवला, ट्रोल करणारे जे अकाउंट होते ते BJP RSSचे अकाउंट होते. त्यावरून आम्हाला राज ठाकरेसाठी ट्रोल केलं जात होतं. तशी मला शंका येते की वंचितबद्दल काही लिहिलं किंवा महाविकास आघाडी इंडिया गठबंधनाच्या समर्थनाची पोस्ट लिहिली तर वंचितची माहिती असलेले जे अकाउंट आहेत ते पर्सनल हल्ले करतात, महाविकास आघाडी इंडिया गठबंधनच्या विरोधात जोमाने लिहितात. माझं एक लक्षात येत नाही की कुठलाही साधा विचार करणारा व्यक्ती असेल किंवा करणारी व्यक्ती असेल तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये भाजपला हरवणे हा टार्गेट असला पाहिजे. महाविकास आघाडी किंवा इंडियाची बदनामी करणं, त्यांना हरवणं हे टार्गेट जर तुम्ही ठेवत असाल तर तुम्ही संविधानाला मदत करत आहात की संविधानाच्या विरोधी आहात? आणि तुमची ही जी व्यक्तिकेंद्रित विभूती केंद्रित भक्ती जी सुरू झालेली आहे ही डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या शिकवणुकीच्या विरोधात आहे.
तुम्ही बाबासाहेबांच्या विचारांशी द्रोह करत आहात, बाबासाहेबांनी लिहिलेलं जे संविधान आहे याच्याशी द्रोह करत आहात. आणि तुमच्यातल्या काही मित्रांना जर असं वाटत असेल की मी हे देखील ऐकलं की आता जे बौद्ध, दलित, काही दलित, काही बहुजन मतं वंचितला जुळलेली आहेत, ही फुटू नयेत म्हणून काँग्रेसला वर हल्ला करायचा, काँग्रेसला बदनाम करायचं, ही मतं जाऊ नयेत म्हणून महाविकास आघाडी इंडियाच्या विरोधामध्ये राहायचं आणि आपली मतं ही आपल्याच जवळ रोखून ठेवायची म्हणून काँग्रेसचा विरोध करायचा. मी हे सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्सवर, व्हॉट्सअपवर काही जे बोलतायत, व्हिडिओ करतायत या लोकांशी देखील चर्चा केली. हे काँग्रेसचे उणे दुणे काढतायत, हे विसरून गेले की शत्रू काँग्रेस नाही आहे संविधानाचा, भाजपा आहे, लक्षात घ्या. पण या लोकांना काँग्रेसला विरोध करणे, काँग्रेसला बदनाम करणे, आता उद्धव ठाकरेंना बदनाम करणे, शरद पवारांना बदनाम करणे हे यांचं टार्गेट झालेलं आहे. तर तुम्हाला मित्रांनो भान नाही आहे, लक्षात घ्या, जागे व्हा. संविधानाचा खतरा आहे. हे जसे म्हणतात हिंदू खतरे में, मुस्लिम खतरे में, ते तसं संविधान ॲक्च्युअल खतरे में आहे. भाजपचे नेते लोक 400 मतं का हवेत याचं समर्थन करताना आम्हाला संविधान बदलण्यासाठी 400च्या वर लोक पाहिजेत लोकसभेमध्ये असं जाहीर सांगतायत. एक नाही, दोन नाही, अनेक भाजप नेते भाषणांमध्ये सांगतायत. त्यामुळे भानावर या, तुमचा आमचा शत्रू हा ज्यांनी प्रकाश आंबेडकरांना वाटा दिला नाही तो नाही आहे. प्रकाश आंबेडकरांच्या ह्या पर्सनल मान सन्मानासाठी त्यांनी दिलाही नसेल असं आपण मान्य जरी केलं तरी त्यांच्या मान सन्मानासाठी नका लढू, संविधानासाठी लढा. त्यांच्या प्रकाश आंबेडकरांच्या वैयक्तिक मान सन्मानाची ही गोष्ट नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये असे अनेक मान अपमान हे संविधानासाठी, समतेसाठी, पददलितांसाठी, बहुजनांसाठी सहन केलेले आहेत आणि त्यांनी मान अपमान नाही काढले त्यांच्या आयुष्यामध्ये. त्यांना सन्मानाची जागा दिली गेली नाही म्हणून ते लढले नाहीत, म्हणून त्यांनी विरोध केला नाही कोणाला. त्यांनी केवळ हे समता मिळावी, लोकशाही मिळावी, लोकतंत्र मिळावं आणि त्यावर आधारित संविधान मिळावं याच्यासाठी आयुष्य खर्च केलं. तेव्हा बाबासाहेबांच्या विचारांशी आपल्याला पाईक राहायचं आहे. कुण्या नेत्याच्या अंधभक्तीमध्ये अशा प्रकारचं वर्तन करू नका. मग मोदींचे अंधभक्त आणि प्रकाश आंबेडकरांचे अंधभक्त यांच्यामध्ये फरक ठेवा. प्रकाश आंबेडकरांना मानणारे वंचित बहुजन आघाडीचे लोक हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे, संविधानावर चालणारे आणि संविधानाच्या रक्षणासाठी लढणारे लोक असले पाहिजेत. अंधभक्त नको. तुम्ही अंधभक्त असाल तर बाबासाहेबांनी दिलेल्या आपला जो संदेश आहे, स्पष्ट म्हटलेला आहे बाबासाहेबांनी की व्यक्तीची पूजा, विभूतीची पूजा राजकारणामध्ये ही देशाच्या लोकशाहीला, संविधानाला मारक असेल. आणि तुम्ही जर तेच करत असाल एक्झॅक्टली तर तुम्ही संविधानाच्या संविधानाचं जे नष्ट करू पाहणारा जो पक्ष आहे त्याच्या फायद्याची गोष्ट करत आहात. एवढंच मला सांगायचं आहे. तुम्ही मला ट्रोल करा, शिव्या घाला, डॉक्टर, कंपाऊंडर अजून काहीतरी म्हणा, त्याच्याने फरक पडत नाही. मी कंपाऊंडरला, वॉर्डबॉयला, नर्सला किंवा अजून कोण असतील त्यांना तुच्छ मानत नाही. लक्षात घ्या, कोणालाच तुच्छ मानायचं नाही असंच बाबासाहेब आंबेडकरांचं ध्येय होतं आणि तसंच संविधान आहे, ते माना. असे पर्सनल टार्गेट करू नका. करायचं तर करा, पण त्याच्याने माझ्यावर पर्सनल टार्गेट करून नाही, पण तुम्ही जे इंडिया आणि महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये नको गरज नसताना जे पर्सनली हल्ले करता आहात, BJPला सोडलं आणि महाविकास आघाडीची संविधान वाचवण्यासाठी एकत्र आलेल्या याचा भाग आहे इंडिया आघाडीचा, त्याच्यावर तुम्ही हल्ले करत आहात, तर तुमचं काय चाललं याचा विचार करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो.